ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
आज पहाटेच्या वादळी पावसात दहागावातील मुख्य रस्त्यावर मोठं झाड पडून काही तास वासिंदवाडा रस्ता बंद. आज पहाटे झालेल्या जोरदार वादळी पावसामुळे वासिंद जवळील दहागाव येथील हनुमान मंदिरालगत मुख्य रस्त्यावर भले मोठे आंब्याचे झाड कोसळलं असून वासिंद दहागाव मार्गे जाणारा वाडा रोड तब्बल पाच तास बंद राहिला. रस्त्यालगतच एक अतिउच्च दाब असलेल्या इलेक्ट्रिक पोल व एसटी लाईनचा पोल जमिनीवर पडण्याच्या मार्गावर लोंबकळलेला दिसतोय. दरम्यान वासिंद हायवे पासून ते दहागाव कादबाव फाट्यापर्यंत मोठ्या अवजड ट्रॅफिक जाम झाली होती. या घटनेची खबर स्थानिक गावकऱ्यांकडून कळताच सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता कांबळे व सहाय्यक अभियंता अहिरे मॅडम यांनी तात्काळ आपल्या प्रतिनिधींना पाठवून पडलेलं झाड बाजूला करून रस्ता सुरळीत करण्याची कर्तव्य दक्षता दाखवली. तसेच स्थानिक आपत्तीकालीन यंत्रणा म्हणून योग्य वेळेत वासिंद पोलीस स्टेशन तसेच वासिंद इलेक्ट्रिसिटी स्टाफचे अपेक्षित सहकार्य लाभलं. प्रामुख्यानं पहाटे साडेपाच वाजेपासून ते सकाळी अकरा वाजेपर्यंत स्थानिक गावकरी तथा समाजसेवक रवींद्र गोतरणे यांच्यासमेत सागर कराळे, निलेश जाधव, प्रसाद कराळे, ग्रामपंचायत सदस्य पादीर यांनी हा रस्ता सुरळीत करण्यासाठी जेसीबी, ट्रॅक्टर, लेबर पासून सर्व यंत्रणा लावून खूप मोलाचं सहकार्य केलं. रिपोर्टर रवींद्र गोतरणे, शहापूर.